सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नवरा नवरी नटले, सगळे सोयरे मंडपात दाखल झाले. अक्षदा वाटप करून नवरा नवरीला बोहल्यावर उभे करण्याची लगबग सुरू असतानाच लग्न मंडपात पोलिसांची एंट्री होते आणि मंडपातील सर्वजण काही क्षणासाठी स्तब्ध झाले. अशीच काहीशी घटना कर्जत आणि त्यानंतर कोपरगाव तालुक्यात सोमवारी घडल्या आहेत. दोन बालविवाह रोखण्यास उडान व पोलीस प्रशासनाला यश आलं आहे. पारनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोंबूत येथील चोरमल वस्तीवर एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्धेचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना शनिवारी घडली आहे. राधाबाई महादू चोरमल असे मृत वृद्धेचे नाव आहे. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात काळूराम महादू चोरमल यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष दौलत शेंडगे असे आरोपीचे नाव आहे. अनेक वर्ष ठेकेदारांनी तालुका ताब्यात घेतला आहे. ठेकेदारांच्या टोळ्यांनीच राजकीय आश्रय घेऊन निर्माण केलेली दहशत आता सामान्य माणसांनी संपवलीत. या भागात निळवंडे धरणाचे पाणी आले, आता रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आपले आहे. कोणाला खलनायक जलनायक व्हायचे त्यांनी जर व्हावे, पण कालव्याची कामे रखडून तुम्हाला कोणती निर्मिती साध्य करायची होती हे सुद्धा एकदा जनतेला सांगा, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. निमगाव वाघा येथे मोठ्या प्रमाणावर पशुधन आहे. या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याची सोय नसल्याने आजारी जनावरांवर उपचार करण्यात पशुपालकांना मोठी अडचण निर्माण होते. याचा विचार करून नागपूर अधिवेशन दरम्यान आमदार निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पशुवैद्यकीय दवाखान्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. त्यांचा विचार करून उपमुख्यमंत्री पवार यांनी खास बाब म्हणून निमगाव वाघा येथे पशुवैद्यकीय दवाखान्यास मंजुरी देण्याची ग्वाही दिल्याची माहिती आमदार निलेश लंके यांनी दिली आहे. सारवळा सोमवंशी व चांबुंडी या साडेचार किमीच्या रस्त्याचे काम गेले सहा महिन्यापासून बंद आहे. या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी सारवळा येथील ग्रामस्थांनी श्रीगोंदा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर सोमवारी भजन आंदोलन केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पारनेर सुपे रस्त्यावर लाल चौक ते बस स्थानक ते परिधान कलेक्शन या रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. बस स्थानकावर जाय ये करणारे प्रवासी, या मार्गावरील शाळा, महाविद्यालय व बाजारपेठेमुळे लोकांची व शालेय मुला मुलींची मोठी गर्दी असते. त्यामुळे अनेकदा वाहतुकीमुळे मोठा अडथळा निर्माण होतो. त्यासाठी येथे वाहतुकीच्या नियंत्रणासाठी कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रक पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी व्यापारी व प्रवाशांनी केली आहे.
सर्जेपुरा येथील एका तरुणाला प्रोफेसर कॉलनी चौकातून उचलून नेऊन नगर कल्याण रोड परिसरात मारहाण करण्यात आली. त्यानंतर न्यू आर्ट्स महाविद्यालयासमोर आणून टाकले. त्या तरुणावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळाली असून सर्जेपुरा येथील एका तरुणाला काल संध्याकाळी प्रोफेसर कॉलनी चौकातील एका कॅफे समोरून काही तरुणांनी उचलून नेले. त्याला नगर कल्याण रस्त्यावर नेप्ती परिसरात नेऊन जबर मारहाण केली. तोफखाना पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. कोपरगाव शहरातील छोट्या मोठ्या व्यापारी बांधवांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळत असल्यामुळे शहर विकासाला चालना देण्यात मोठी मदत झाली असून यापुढील काळात व्यापारी बांधवांच्या सहकार्यातून कोपरगावचे अपेक्षित विकास करून दाखवणार आहे. व्यापारी बांधवांना असे सहकार्य ठेवा, आपण सर्वजण मिळून विकसित कोपरगाव निर्माण करू असे विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषदेतून काम वाटपाच्या पारदर्शी प्रक्रियेसाठी नवीन सिस्टीम लवकरच लॉन्च केली जात आहे. त्यानंतर आता ठेकेदारांची बयाना रक्कम देखील कोणताही पाठपुरावा न करता तेही सात दिवसात त्यांच्या बँक खात्यात वर्ग केल्या जाईल अशी ऑनलाईन सिस्टीम सुरू करण्यात आली असून त्यामुळे दिवसेंदिवस आता झेडपीतील टेबल संस्कृती कमी होत असल्याचे दिलासादायक चित्र आहे. नायब तहसीलदार वर्ग दोन यांचे ग्रेड पे चार हजार आठशे रुपये करण्यात यावे या मागणीसाठी तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल न घेतल्यास अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन केले जाईल असा इशारा तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेने शासनाला दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.